तुम्हाला कुणी अधिकार दिला सर हे?
कोण बोलता तुम्ही?
मी गोदावरी कांबळे बोलते. मी रामराव पुंजाजी कांबळे आले होते का तुमच्याकडे? मी आता तुमच्या पेज कडून मी व्हिडिओ बघितला.
हा हा हा.
हा, रामराव पुंजाजी कांबळे आले होते का तुमच्याकडे?
कधी?
कधी आता ते मला माहिती नाही. मी जस्ट आता इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला आणि त्यांची रील्स तुम्ही व्हायरल करताय.
हो हो.
बिना परवानगीचे माणसं आल्याशिवाय तुम्ही घेता कसे?
कोणाची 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 परवानगी घ्यायची?
कोणाची परवानगी घ्यायची? एखादा म्हातारा माणूस तुमच्याकडे आला, तो कोणत्या कारणाने आला, त्याच्यासोबत कुणी आहे का?
हो, तर त्याला विचारलं ना आम्ही. काय त्याला काय वेगळं टाकलं काय? कोणाची तुमची परवानगी घ्यायची का?
नाही नाही, त्याला मुद्दाम तुम्ही काय विचारलं त्याच्यामध्ये दाखवायचं असतं ना तुम्हाला, मुलांनी मारलं का, कुणी मारलं का, त्याला घरामध्ये काय कमी आहे का, तो तिथे येऊन आला.
हो हो, विचारलं ना मग.
मग तिथे येऊन तुम्ही मग तुमची तुमची म्हणायची इच्छा होय की नाही विचारायचं काम असते ना तुमचं.
काय?
तुम्ही घरातून कसे आले, तुमच्यासोबत कुणी का आलं नाही? ते गावात अनाथ आश्रमामध्ये टाकते वेळेस त्याच्यासोबत गावचा सरपंच, पोलीस पाटील येतो, तेव्हा ते लोक घेतात अनाथ आश्रम.
हो ना. हो.
तुम्ही असं कसं काय घेता त्यांना?
नाही नाही, आम्हाला गरज नाही पोलीस पाटलाची याची त्याची. ते समजदार लोक राहते, म्हातारे माणसं आहे. त्याला कोणाची परवानगीची गरज नाही. तुम्ही हाकालून द्या घरातून आणि तुम्ही असं म्हणा आम्हाला नाही का, आम्हाला दाटता का तुम्ही?
कुणी ए ए कुणी कुणी हाकललं त्याला? तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे सांगा.
कोणाला मला काय माहित कोण आहे का? लक्ष ठेवा नाही का? बापावर लक्ष ठेवता येत नाही का मग?
थांबा, तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे? तुम्ही आणि असे फालतूच्या व्हायरल रील्स करायच्या नाही.
फालतूच्या व्हायरल नाही, फालतूचं बोलू नका तुम्ही.
तू पण बोलू नको. तू ना तुझ्या अनाथ
पण तुझ्याकडे कोणी
तू तू
आश्रमाला येऊन हे करायला लावले.
उठायला यायला लागते का?
तू बोलू नको फालतू.
हा,
घरात जर चांगलं वागले तर कशाला येते दुसरे कोणी इकडं? हा, आणि अनाथासाठीच आहे. तुम्ही अनाथ करून ठेवता माय बापाला.
माय बापा आम्ही केलेलं नाहीये, तुम्हाला बोलायचं नाही.
अहो, नाही केलं तर
आणि
केलेलं नाही ते दिसते ना तुला.
माणसासारखे बोल ना मग.
मग मी तुम्हाला तेच
बोलायची पद्धत आहे का? कोणाला बोलायला समजत
अशी बोलायली तू.
सांगतोय ना, मी तुम्हाला तेच सांगतोय, व्हायरल करायची गरज नाहीये.
तुला बोलण्याची पद्धत आहे का? कोण आहे तू?
जसा माणूस आला तसा तुम्ही घरी वाट लावायचा असता. तुम्ही कसं काय घेतलं त्याला तिथे?
हो, लंगड्या माणसाला घरी वाटत तुम्ही रातच्यानं मरू द्यायचं त्याला, लंगड्याला फेकून द्यायचं नाही का?
हा, कोणी फेकून दिलं त्याला?
याच्या तू निघू द्यायचं नाही ना घरातल्या माणसाला मग.
ते त्या लंगड्या माणसा, एक मिनिट, त्या लंगड्या माणसाला आले का आम्ही हाकलून द्यायचं नाही का? त्याला सहारा द्यायचा नाही. तुम्ही बी सहारा देऊ नका, आम्ही बी देत नाही.
मग तुम्ही त्याला त्याला त्याचे त्याला
त्याला मरू द्यायचं रस्त्यावर, बस स्टँडवर पडून होता माहित आहे का ते?
आम्ही सहारा द्यासाठीच हे आश्रम खोललं.
तुमचं विचारायचं काम असतं, तुमचं विचारायचं काम असतं.
एक मिनिट.
तुमचे लेकरं बाळ कुठे आहेत?
अरे हो, विचारलं ना, थांब ना, एका कान बोलत ना.
मग तुमचे लेकरं बाळ कुठे आहेत?
अरे हो, विचारलं, बस स्टँडवर पण मरत होता ते माणूस.
त्यांचा फोन नंबर घ्यायचा, त्याला बोलायचं.
ते माणूस बस स्टँडवर त्या दुसऱ्या काही लोकांना आणून उचलले तर रातभर राहू द्या, म्हणजे राहू द्या म्हणून. मी म्हणलो जागा नाही, रातभर राहू देतो, नंतर उद्या जा म्हणलो तुम्ही पोराकडं. हिच्या त्या रील मध्ये स्वतः त्या पोराकडं.
मग मग तुम्ही तुम्ही त्याच ठिकाणी तुम्ही त्याच्या पोराला कॉल का नाही केला?
कुठून काय करते, मला काय स्वप्न पडलं त्याचा फोन नंबर काय नव्हता, नाही म्हणे मॅम नंबर.
त्याच्याजवळ नव्हता का नंबर? तुम्ही त्याला विचारलं तुम्ही कुठून आला, रुसून आला का? मग त्याच तोंडाने तुम्ही त्याच्या पोराचं नाव, पत्ता, गाव विचारलं नाही का?
हो विचारलं, नंबर विचारलं, सगळं विचारलं.
मग मग तुम्ही कसं काय तिथे फोन केला नाही तुम्ही?
कोणाला फोन करू फोन?
नाही नाही, मग त्याने विचारलं ना, तुम्ही विचारलं ना, तुम्ही कुठून आले, कुठून केलं, कुणी काढून दिलं. मग तुमचा जाब आहे ना विचारायचं, तिथल्या गावाला कोण आहे, तिथले माणसं कोण आहे, त्यांना सांगायचं, इन्फॉर्म करायचं काम आहे ना तुमचं.
अहो ताई, ते बस स्टँड वर असं मरत होता माणूस, त्या रिक्षावाल्यांना दुसऱ्या लोकांना काय ना यात पडून होतं, त्यांना आणलं त्यांना इथं इथं त्याला जेव पिऊ घातलं आम्ही.
हा, आणि मग तुमचं मग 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 तुमचे अनाथ आश्रम फेमस करण्यासाठी तुम्ही त्याचा व्हिडिओ व्हायरल करता का?
अनाथ आश्रम फेमस करण्यासाठी नाही, तुम्ही हाकालून द्या मायबापाला.
हा, नीट बोलायचं. आमचा जन्मदाता बाप आहे, आमचा जन्मदाता बाप आहे, आम्ही घराच्या बाहेर काढलं नाही परवानगी शिवाय.
तू नीट बोल. हो, तुमचा जन्म त्याचा बापा फिरतच नव्हता.
घरी कोणी नसताना, घरी कोणी नसताना.
आम्ही कोणाला बी ठेवता, आम्हाला परवानगीची गरज नाही. आम्ही लहान लेकराला ठेवत नाही.
कसं काय? तू बिना परवानगीचाच अनाथ आश्रम चालवायला काढलास का तिथे?
तू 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 मी बिना पाणी चालत, तुला काय करायचं ते कर. आम्ही बिना, आम्हाला गरज नाही परवानगीची, माहिती आहे का?
मग व्हिडिओ व्हायरल करायची तुला परवानगी दिली का कोणी?
हा काय?
हा, तुला व्हिडिओ व्हायरल करायची परवानगी दिली का?
कोणा तू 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 नाही, तुझी परवानगी घेतो मी आता.
मग तू माझ्या बापाचा व्हिडिओ कसा काय व्हायरल करतोस मादरचोदा, सांग बरं तू.
तुझी परवानगी. हो, तुझ्या बापाला हाकारला कस काय तू?
हा, तुला काय करायचंय? आमचा बाप आहे, आम्ही हाकालून नाही तर ठेवून घेईल मी.
अरे मी पैसे आलं ते का? तू का लहान लेकरू आहे का ते?
हा, तू कोण आम्हाला सांगणार?
हे माझ्या पैसे आलं.
ते आमचा बाप आहे, रस्त्यावर पडून मरल.
तू थांब ना ग.
तुला कोणी अधिकार दिला तिथून उचलायचा सांग.
तुला कोण अधिकार दिला मला बोलायचं ते सांग मला.
हा, तू का नंबर घेऊन का व्हिडिओ दाखवला? मी आता बघितला म्हणून ठीक आहे, नसता बघितला तर तू तसंच नाचला असतास ना लोकांचे व्हिडिओ व्हायरल करत.
हो हो, तू
म्हणजे तू नाही जन्म देता बाप झालास का त्याचा?
तू हा, आम्ही तर बापा करायला लागले होत आहे, तुम्ही काय करता?
हा, काय करायला लागला? हे बघ, काय जे माणूस करते का असे व्हिडिओ व्हायरल करत नाही. जे मनातून हे करते का दान धर्म, ते जगाला दाखवत नाही, तो जगाला दाखवत नाही.
हो हो, व्हायरल करत नाही. असे लोक किती व्हिडिओ व्हायरल केला नाही, किती येऊन घेऊन जाते माहितीये का?
हा,
म्हणून करतो आम्ही व्हिडिओ व्हायरल.
मग तेच ना, तुझा ऍड्रेस सांग, आम्ही नेतो त्याला.
थांब, त्या ताई त्याचं लय आहे बोलणं, ते टाकतो मी आता.
ताई नको बोलू तिला, ताई बोलण्याच्या लायकीची नाही.
नाही, तिथं त्यानं काय काय बोललं तुमच्या ते टाकतो मी, तर टाकलोच नाही.
नाही नाही, ए ए तुझ्या अनाथ आश्रमाचा ऍड्रेस मला
टाकतो. काय काय बोललं
टाकतो
पाठव, आम्ही येतो तिथे.
ते टाकतो.
आम्ही येतो तिथं, तुझा अनाथ आश्रम बघतो
टाकतो.
ये ना, ये.
कसं येते.
ये ये ये
हा, ऍड्रेस सांग मला काय.
लाभार्थी बोलतो म्हणते तुझ्यासोबत.
ये ये.
तुझा अनाथ आश्रम आहे कुठं सांग.
किनवट, किनवट, जिल्हा नांदेड.
कोण लागते ते सांग मला.
थांब ना ग.
म्हणून त्या याला हे केलास का?
किनवट, जिल्हा नांदेड, किनवटला ये.
नांदेडचाच आहे, आम्ही पण नांदेडचेच आहे.
ये ये, त्याचं तू पूर्ण थांब, अर्धा घंटा थांब, त्याचं पूर्ण टाकतो मी.
पण ज्या वेळेस तू त्याला घरी नेलं,
हा
आणि हिचे टाकतो.
पोलीस हे ऐकून घे, तू मी अनाथ आश्रम चालव, तू ऐकून घे अगोदर.
हो, तू ऐकून घे. हा
तुला बोलायची
महानगरपालिकेचे लोक मड वाटावर पडलेलं सुद्धा हात लावत नाहीत त्याला, का तर कुणाचं आहे काय आहे म्हणून. आणि तू कसं काय त्या माणसाला हात लावलास तिथं?
हा, मरू. काय काय म्हणली, काय म्हणली?
महानगरपालिकेचे का नांदेड वाघाळा शहरातले लोक रस्त्यावर मड पडलेलं सुद्धा उचलत नाही, ते कोणाचं आहे परवानगी शिवाय हात लावू नका म्हणून जागोजाग पोस्टर लावतात, हे लावतात.
हा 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 हा.
मग तू त्या माणसाला हात कसा काय लावलास?
बरं बरं, त्याला मरू द्यायचं का?
तू कोण उचलणारा सांग ना.
हा,
तू कोण उचलणारा?
नाही, त्याला मरू द्यायचं का तिथंच?
नाही नाही, अरे एवढे गव्हर्नमेंट सर्वंट असलेले, एवढा बाबासाहेबांनी कायदा लावलेला, ते सुद्धा मेलेल्या माणसाला हात लावायचा ही परवानगी
तू बाबासाहेबांचं नाव घ्यायच्या लायकीची नाही तू.
थांब ना ग, ऐकू तर दे ना.
देत नाही. आणि तू कसं काय हे करतो?
नाही, मरू द्यायचं का त्या रस्त्यावर?
हा, अरे यार, मी तुला काय सांगते, जो
अरे
अरे अरे
माणूस तुला, एक मिनिट थांब, ऐकून घेतो का?
यार, आम्ही पत्रिका दिली नव्हती आणि तू अनाथ सोडलं त्याला आणि आम्हाला परवानगीची गरज नाही कोणाची, समजले का?
ऐकून घेतो का? असा कसा परवानगीची गरज नाहीये?
आणि तुला बाबासाहेबांचं नाव घ्यायची लायकी नाही तुझी, तुझ्या भाषेवरून कळत आहे.
तुझी नाहीये, तुझी नाहीये, तुझी नाहीये.
तू तू तुझ्या बापाला अनाथ केली, अनाथ केली तर तुला लायकी नाही तुला सोडाय माय बापाला बाहेर अनाथ सोडली.
तू बिना कामाच्या माणसाला घेतेस. हा, आमची लायकी काढू नको. आम्ही प्रॉपर बुद्ध विचाराचे माणसं आहेत.
एवढ्या नकट्या नाकाची आहे तर तुला समजायला पाहिजे ना बापाला
आमची लायकी काढू नको, आमची लायकी काढू नको, तुझी लायकी बघ.
बाबासाहेबांचं नाव घ्यायची लायकी.
हे बोलू दे.
स्वतःच पोट भरण्यासाठी लोकांचे व्हिडिओ व्हायरल करून पोट स्वतःचा खळगा नको भरू तू.
स्वतःच नाही तो पोटभर. तुम्ही तुम्ही हाकालून द्या माय बापाला. हे बोले बाई बोलतो म्हणाली.
तुम्ही स्वतःचे व्हिडिओ व्हायरल करा ना स्वतःचे, दुसऱ्याचे का करून स्वतःचं पोट भरता तुम्ही?
नकट्या नाकाची तुझ्या बापाला नाव घ्यायचं.
थांबा, एक मिनिट थांबा ताई.
हा, स्वतः.
हॅलो.
हा
हा, मी आश्रमातलीच बोलते. ताई, तुम्ही कुठं असता?
हा, अहो काकू, मला काय म्हणायचं,
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्ही कुठं असता? नांदेड.
अहो,
सरनेम काय तुमचं?
आमचं कांबळे नाव आहे. काकू, तुम्ही कुठले आहे मला माहिती नाही. मग आमचं काम
हा, बरोबर. मी कुठलीही असेल तरी माझ्याहून काहीही गरज नाही. मला फक्त तुम्ही एक सांगा, ते तुमचे वडील आहे की सासरे आहे?
वडील आहेत, वडील.
हा, बरं, ते इथपर्यंत कसे काय आले ताई?
आणि हा, मी तुम्हाला सांगते आता, तुम्ही नीट विचारताय तर मी नीट सांगते काकू, तुम्ही ऐका.
हा हा
हा, तर त्या माणसाला घरी काहीही कमी नाही.
हा हा
वावर हाय, लेकरं आहेत, बाळ आहेत, दोन पोरी आहेत, दोन पोरं आहेत, एक पोरगी हाय.
हं, हा
घरात कशाची कमी नाही.
हा
आता तो म्हातारा झालाय म्हणून घरात कूलर लावलं, दोन टाइम्स वहिनी माझी त्याला जेवायला देते.
हा
हा, धोत्रात हागला मुतला तर सगळं माझी आई धुते.
हा
आता तो आजारी पडला होता, तर माझ्या भावाने उठता पण येत नव्हतं त्याला.
हा हा.
तर त्याला 15 दिवसाला दाढी करायलाच माझा भाऊ वारी घरी आणून त्याची दाढी करते, त्याला आंघोळ घालते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित येईल.
बरं बर बरं बर. हा
आणि आता त्याला या 2-4 दिवसामध्ये आजारी पडला तर माझ्या भावाने त्याला दवाखाना केला.
हा हा
दवाखाना केल्याच्या नंतर तो चालायला फिरायला लागला हळूहळू.
हा
मग ते बस स्टॉपला गेला. बस स्टँडला गेल्याच्या नंतर आमच्या गावातले माणसं कांबळे, आता घरी चला, तुमचं पोरग शेताला गेलं, सून शेताला गेली, बायकोला आवरत नाही, म्हातारा, माझी आई म्हातारी आहे ना, मग तो आवरत नाही, त्याला माणसं बस स्टॉप वरून उतरून घरी नेत होते.
हा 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 हा
तो थोडा वेळ थांबला आणि ते माणसं जिकडे तिकडे गेल्याच्या नंतर पुन्हा तिकडे आला.
हा. बरं बरं ताई.
मग तिकडे, हा, एक मिनिट काकू, थांबा थांबा. तिथे आल्याच्या नंतर जो कुणी हा अनाथ आश्रम चालवणारा माणूस आहे त्याने विचारायचं काम आहे ना, काका तुम्ही कुठून आले, कोणत्या गावचे वय?
हो.
मग त्याच्या घरच्या माणसाला इन्फॉर्म करायचं काम आहे ना, तुमचा माणूस इथं आला, या बस स्टॉपला पडला होता, आम्ही आमच्या या या अनाथ आश्रमामध्ये आणून ठेवलं.
हा
असं या अनाथ आश्रमावाल्यांचं काम आहे की नाही सांगायचं?
हा.
आता झालं का तुमचं सांगून ताई?
हा, पण अनाथ आश्रमावाल्यांचं काम आहे ना, या या गावचा माणूस इथं आला.
अगं अगं तू माझं आई, माझे दोन शब्द, तुझे 10 ऐकले मी, माझे दोन तर ऐक तू.
हा हा, बोला काकू बोला.
तुझे वडील कोणातरी दुसऱ्या लोकांनी आमच्या त्या गेट पर्यंत आणून घातलं.
हा
आलं का लक्षात? आणि त्या तुझ्या वडिलांनी या आश्रमाचा शोध घेतला, त्यांनी इथं आणून घातलं.
हा हा हा
आणून घातल्याच्या नंतर तुझ्या वडिलाची अशी अवस्था होती की कोणी त्याच्या म्हणजे आम्ही सुद्धा जाऊ शकलो नाही, तरी पण त्या आश्रमाचे मालक मालकीन जाऊन त्यांनी इन्क्वायरी केली, कुठले काय, त्यांनी काही नंबर वगैरे दिला नाही, काहीही सांगितलं नाही.
हा.
मग त्यांनी रात्र झाली होती, 8 वाजले होते त्यावेळेला त्यांनी तुझ्या वडिलाला कुठं सोडायचं? हा? हे थांब थांब, तू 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 एक मिनिट, तू एक मिनिट थांब.
माझं म्हणणं तेच होतं, माझं म्हणणं तेच होतं की त्याच्या घरच्या माणसाला इन्फॉर्म करायचं होतं.
तू काही जरी सांगितलं, ज्या माणसाला कोणत्याही गोष्टीचं दुःख असल्याशिवाय माणूस घराच्या बाहेर पडत नाही. तू 100 गोष्टी सांगितल्या, सगळं वारी कानून हजामत करते. हा, ऊपर से टामटूम अंदर से राम जनी. त्याला काय त्रास असन तेव्हाच तो इथं आश्रमाचा शोध घेत आला. आलं का लक्षात? तुला लाज वाटायला पाहिजे आश्रमाच्या मालकाला एवढं बोलणं, त्याच्यामुळे बाकीच्या, थांब एक मिनिट थांब, तुला
हा हा, त्या आश्रमाच्या मालकाचं काम होतं, त्या माणसाचं काम होतं घरी इन्फॉर्म करायचं. त्याला काय आम्ही काढून दिलेलं नाहीये.
त्याला त्याला तुला बोलायचा काहीही अधिकार नाही.
हा,
तू तुझ्या वडिलाला बोल.
त्याला लोकांचे व्हिडिओ व्हायरल करायचा पण काही अधिकार नाही.
नाही नाही, तुझं खूप चुकते.
त्याला व्हिडिओ आधी व्हायरल करायचा काही अधिकार नाही.
तुला तुला त्या त्या माणसाला दुःख असेल तेव्हा तो घराच्या बाहेर निघाला.
माझं काही चुकत नाही, माझं काहीही चुकत नाहीये.
तुला असं बोलायला लाज वाटायला पाहिजे, तुला असं बोलायचं नाही, आणि शोभत नाही.
काय दुःख आहे त्याला? तो आहे का तिथे? तो आहे का तिथे? तुला लाज वाटू दे. ए काकू, काकू, तू म्हातारी आहेस म्हणून तुझं मी रिस्पेक्ट करते आणि तुझं मी ऐकून घेतलं.
हो, म्हातारी आहे, इथं अन्न खात हा, प्रेमानं भेटत आहे.
तुझं मी ऐकून घेतलं. तू पण म्हातारी आहेस आणि उद्या आम्हाला पण म्हातारपण येणार आहे, म्हणून मी तुझं म्हणणं सगळं ऐकून घेतलं.
हो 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 हो. मग असं दुसऱ्यावर कोणत्याही गोष्टीचं ऑब्जेक्शन घेऊन सोबत नाही.
हम्म. अरे काकू, माझं माझं म्हणणं तू
तू कोणालाही आण, तू कोणालाही आण, त्या वडिलाची चूक आहे, त्या साहेबाची आणि बाईची काहीही ओळख नाही.
तू ऐकून तर घे ना.
ऐकण्यासारखं तुझं लेक्चरच नाही आहे. तू किती बोलत आहे त्यांना?
तू ऐक ना, ते ते आहे का तिथे? तिथे आहे का ते सांग त्याला, मला बोलू दे. त्याचा फोन नंबर आता आहे का तिथे? ते म्हातारा दे त्याला फोन, मी सांगते.
काय काय करणार आहे तू?
नाही तर आहे का सांग तिथं.
काय करणार आहे तू? आमचं नुकसान करता का? आम्ही भाजी व्यापार आम्हाला आनंदानं मिळत आहे आमचा.
नाही ते आहे का तिथं सांग. नाही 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 नाही, त्या माणसाला मी बघण्याशिवाय सोडत नाही. तू हे कुठं आहे, ते आहे का आमचं मथार आहे का तिथं सांग त्याला, मला बोलू दे त्याला.
हा, ये तू, तू तू ये, तू ये. मी कांबळे हो, मी कांबळे हो, तूही कांबळे होय, मी पण कांबळे हो.
हा
तू ये, तू कोणालाही घेऊन ये, त्या साहेबाचा त्या बाईचा काहीही दोष नाही.
मावशी याच्या आधी आला होता ते.
अरे त्यांचा दोष नाहीये, ते म्हाताऱ्या माणसाची सेवा करतात हे खूप चांगलं आहे.
हा,
आम्ही पण अनाथ आश्रम टाकणारच आहे, आम्हाला पण म्हाताऱ्या माणसाची सेवा करायची आहे.
हो का? यार करते का
पण असं आपण लोकांच्या व्हिडिओ व्हायरल नाही करू शकत काकू, असं कसं बोलताय तुम्ही?
तुला तुला डोकं पाहिजे. तुया तुया त्या मालकाचे उपकार जाणायला पाहिजे की तुझ्या बाबाला रात्रभर चिवलं.
आ? का बरं उपकार जाणवायचे त्यांना? त्याचे उपकार का जाणवावे? त्यांनी लगेच लगेच आम्हाला इन्फॉर्म का नाही केलं?
हो, दोनच करतो.
जाऊ दे मग, जाऊ दे.
तू तू बिंडो काय, तू बिंडो काय, तुझ्या मागं लागल्यात काय फरक?
रस्त्यावर एखादा माणूस पडलं तर? हा, तू तू लय शहाणी आहेस तर तू राहा तिथेच, तू राहा तिथेच.
आणि तू त्या मालकाला शब्दही बोलू नको.
तू लय शहाणी आहे, तुला लोकांच्या घरी मोर कुटके खाय अन्न आणि राह तिथंच तू.
याच्या याच्या आधी आला होता ते, माहित आहे का? एक वर्षाच्या याच्या आधी आला होता.
तुला खायला प्यायला भेटत नसेल, तू राहा तिथेच, खप तिथेच.
ए ऐक, ए ऐक इकडं, याच्या आधी पण आला होता.
हा, मला नको सांगू.
ही दुसरी बार आहे, दुसरी बार होती हे याच्या आधी आला होता. एवढा सुखात.
अरे याच्या आधी आला होता तर माझ्या चुलत्याने त्याला घरी नेलं होतं का नाही सांगा तुम्ही.
नाही नाही नाही, आम्ही हाकालून दिलं. आम्ही नाही नको म्हणलं तुला, शेती हाय, लेकर हाय, तर तू जाय मावशी म्हणलं.
काकू काकू, आम्ही तेच म्हणतो, तुमच्याकडे तो माणूस आला, रात्रभर तुम्ही ठेवून घेतला, काही हरकत नाही, आमच्यावर खूप उपकार केले तुम्ही.
हा.
पण तुम्ही त्याच्या घरच्या माणसाला इन्फॉर्म का नाही केलं आणि असा व्हिडिओ तुम्ही व्हायरल केला?
तुम्ही कोण काय? तुमचा नंबर सगळ्याकडे आहे, कलेक्टर आहे का? सगळ्याकडे नंबर असते का तुमचे?
मग तुम्ही त्याच्याकडे, तुम्ही त्याला म्हाताऱ्याला त्रास दिला म्हणून तुम्ही विचारू शकता. मग तुम्ही त्याला घरच्या पोराचं नाव काय आहे तुझं असं नाही सांगत का ते?
पोराचं नाव नाही सांगत, पोरं नाही म्हणून सांगते. तो नाव दोन आहे म्हणून सांगलं, पण नाव पत्ता काहीच सांगत नाहीत कोणी कोणी. असं असते. खूप दिवसानं दिवस जास्त झाल्यानंतर मग हळून काढते फोन नंबर वगैरे.
बरं
कोणीच असं देत नाही.
बरं ऐका, हा तुम्हाला ही आयडिया आली असेल काकू, मला तुम्हाला भांडायचं नाहीये बिलकुल, माझा तुमचा काहीही वाद नाहीये.
हं, हं.
मला काय म्हणायचं, तुम्ही ऐकून घेता का? मला काय म्हणायचं, तो आल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला सांगितलं का नाही आणि डायरेक्ट व्हिडिओ व्हायरल कसा काय केला?
तुला कशावर सांगायचं? तू तू कोण आहे? मला एवढं बोलली तरी तुझं नाव माहित नाही. तू कोण कलेक्टर, कोण कलेक्टर व्हायचे तू मला नाव माहित नाही.
तुम्ही डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ व्हायरल केल्यावर आम्हाला कळालं की आमचं म्हातारं तिथे गेलं.
व्हायरल करू शकतो.
आम्ही चार दिवसा आम्ही 4 दिवसापासून त्याला शोधतोय.
हो ना, मग आता हे एक माध्यम झालं आमचं. आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्हाला
आम्ही 4 दिवसापासून सगळ्या भावकीला तिकडं आला का, इकडं आला का, सगळ्या पाहुण्या रावण्यामध्ये शोधतोय आम्ही, तो सापडत नाहीये.
नाही नाही, हे हे एक सोशल मीडिया एक माध्यम आहे, त्याच्यामुळे तुम्ही पोहोचले.
हा, असे का?
किती दिवसापासून, 4 दिवसापासून बाहेर फिरत आहे, भटकत आहे ते, तर ते कोणाला माहित नाही. तुम्हाला दुसऱ्या लोकांना तुमचा नंबर माहित असेल तर त्याला कळवा लागत होतं तुम्हाला. तुम्ही कोण होई हे काय लोकांना माहित असेल ना, तुम्ही खूप फेमस असाल तर.
नाही नाही, पण तुम्ही कुठून आले, तुम्ही त्याला ऍड्रेस घेऊन त्या ऍड्रेसवर पत्ता काढून तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे इन्फॉर्म करू शकता ना काकू.
अगं बाई, ते सांगत नाही, सांगत नाही, कोणीच सांगत नाही.
ऐका, एक मिनिट ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही कुठेही
एवढे त्रास दिलेले असता तुम्ही, तर ते कोणी नाव लेकरं नाही म्हणून सांगतात आम्हाला आधी कधी कधी कधी.
अहो आम्ही त्रास नाही दिला काकू, त्याचा वावर आहे. आम्ही त्याला हे इतकं फुलासारखं इतके दिवस इकडं तिकडं कुठेही रस्त्याला जात असतो तो.
कुला कुला
मग आम्ही एवढी सगळी सोय करून तर तो जर अशी बदनामी करत असेल तर तो आहे का तिथे? द्या त्याला फोन तरी द्या माझा.
नाही नाही, गेला ते गेला. आम्ही काल दुसऱ्या दिवशी पाठवून दिलं. याच्या आधी एक
मग तुम्ही व्हिडिओ का व्हायरल केला? व्हायरल केला म्हणून आम्हाला दिसला ना.
आम्हाला व्हायरल झाल्याशिवाय तुला माहित झालं का?
आ?
व्हायरल झाल्याशिवाय तुला माहीत झालं का?
अहो पण असं नसतं, असं नाही, असं नसतं. तुम्ही हे चुकीचं करताय.
हा, असं नसतं.
अगोदर अगोदर घरच्या माणसाला इन्फॉर्म करायचं, अगोदर इन्फॉर्म करायचं आणि नंतर हे करायचं.
तुझ्याकडे ट्रेनिंग घ्यायला येतो आता. तुझ्याकडे ट्रेनिंग घ्यायला येतो. कलेक्टरची अवलाद, कलेक्टरची अवलाद आहेस का तू?
हा, हो हो हो, मी आहेच, मी आहेच.
तुला बोलण्याची लायकी नाही, तुला बाबासाहेबाचं नाव घ्यायची लायकी नाही.
मी बाबासाहेबाच्या कायद्यानुसार चालणारी असते.
हा, बापाला एवढं वनवन हिंडायला सोडलं, काळा कुट एखाद्या याच्यासारखं मातीतून काढल्यासारखा होता तुझा बाप, माहित आहे का?
मग तू करायचं असतं ना, धुवायचं असतं ना, त्याला आला होता ना तुझ्याकडे.
तू तू कायच्यासाठी आहेस? तू बोलायसाठी आहेस का मग?
तू त्याच्यासाठी तुझ्याकडे म्हणून तर आला होता ना, तू त्याची घ्यायची असती ना मग घालून.
तू बोलायसाठी आहे? तुला बोलण्याची पद्धत नाही, तू हरामखोर आहे.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार सर.
नमस्कार, या ताई घे.
हे हॅलो, हे रामराव पुंजाजी कांबळे आहेत का?
हा. नाही नाही, मी थोडं थांब.
का कुठं आहेत?
माहित नाही कुठे गेले.
हां, कुठं गेले म्हणजे?
कुठे गेले माहित नाही बाबा, कुठे गेले तर.
हां, अरे कसं काय हो माहीत नाही? तुमच्या मोबाईलवरून सगळी रील व्हायरल व्हायली आणि तुम्ही म्हणता माहीत नाही म्हणून.
नाही. हो, रात्री रात्री आले होते ते.
हां, अरे हो हो, हां, मग द्या द्या त्यांच्याकडे.
नाही, ते गेले, ते जागात नाही ते ठेवायला.
हां, नाही नाही, गेले कसे? गेले कसे?
तुला काय करायचं तर कर बाबा, नाही गेले इथं, नाही ते.
हां,
इथं नाही ते.
नाही तर का?
हम्म.
मग तुम्ही व्हायरल केलं ना?
हो, ते म्हणून तर माहित झालं ना तुला.
हो, तुमच्याकडे आधार कार्ड बघितलं असेल ना तुम्ही?
हो, तुला माहित तर झालं ना म्हणून.
हां, मग त्याच्यानंच माहीत झालं. तू तू होतास म्हणून झालं का रे?
व्हायरल ते रील चालली म्हणून तर माहित झालं ना. हा.
हां, तू सांगितलं म्हणून माहीत होत झालं का मला?
मग कोणाला कोणा सांगलं, कोणा माहित झालं?
हां हां, तू व्हायरल करतो का मग? तू याच्यानं ठेवणं होत नाही, काही होत नाही तर?
नाही, जागाच नाही तरी आपल्यापाशी.
हा, काय होते सांगू का तुला?
हो, सांग सांग.
हा, सांगतो मग.
सांग सांग.
सांगतो सांगतो, चालते.